बघणार आहोत. राइट. सो welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण बघणार आहोत सहाव्या धड्याचा जो पुढचा पार्ट आहे, तो आहे आग्र्याच्या अ, आग्र्याची व्हिजिट म्हणजे आग्र्याची भेट आणि तिथून सुटका. आग्र्याची सुटका आणि आग्र्याची भेट ह्या प्रकारे आपण बघणार आहोत. तर बघा, प्रिव्हियस चॅप्टरमध्ये आणि प्रिव्हियस सेशनमध्ये आपण बघितलं होतं की कशा प्रकारे जयसिंह तर जयसिंहराव आणि आपले सॉरी जयसिंहराव नाही, तर जयसिंह आणि महाराजांमध्ये कशा प्रकारे म कह ट्रिटी झाली होती, तह झाला होता, करार झाला होता. त्या करारामध्ये ठरलेले तेवीस लाख रुपये आणि सॉरी चो चार लाख रुपये आणि प्लस तेवीस किल्ले आणि त्यांच्या आजूबाजूचा जो एरिया आहे, म्हणजे आजूबाजूचा जो प्रदेश आहे, तो हा त्यांना मुघलांना देण्यात आला होता. आणि प्लस प्लस एवढं सगळं आणि प्लस हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण बघू शकतो की कुठे ना कुठे जयसिंह जयसिंहराव यांनी जे कॅम्पेन घेतले होते आदिलशाहीच्या अगेन्स्ट लढायची, ते आदिलशाहीच्या अगेन्स्ट लढण्याच्या कॅम्पेनमध्ये शिवाजी महाराज पण त्यांना कुठे ना कुठे हेल्प करत होते, कारण त्यांचा तसं तह करारच झाला होता. आणि नंतर शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये येण्यासाठी येण्यासाठी जयसिंहराव यांनी आमंत्रण दिलं होतं आणि बादशहाला भेटण्यासाठी आमंत्रण घेतलेलं आपण बघू शकतो. सो बघा, so Jaisingh propose to the or propose to Shivaji Maharaj that he should visit Agra and meet the emperor, and he granted of the safety of Shivaji Maharaj. And Shivaji Maharaj set uh, set out for Agra, and he was uh, accompanied by the Prince Sambhaji uh, and a some we can say a few of his trusted people or trusted people who were ready to risk their life for him. म्हणजेच काय, तर ह्याचा अर्थ काय, त्यांना बघा आग्राला जाणारा आपण दुश्मनाच्या म्हणजे शत्रूच्या एरियामध्ये जाणार आहोत, तर हे आपल्याला कल्पना तर होतीच. तर यावेळेस काय होऊ शकतं, त्यावेळेस दुश्मन आणि शत्रू आपल्यासोबत कोणताही खेळ खेळू शकतो, तर हे त्यांना कुठे ना कुठे जाणीव होते, हे आपण बघू शकत होतो. पण यावेळेस त्यांनी संभाजी महाराजांना सोबत सोबत घेतलं होतं आणि प्लस जे अ, सोबती सवंगडी होते, जे आपले प्राण सुद्धा द्यायला तयार होते महाराजांसाठी, म्हणजे बेसिकली प्रत्येक मावळा हा शिवाजी महाराजांसाठी प्राण द्यायला तयारच होता. तर ते जे ट्रस्टेड पीपल होते ते त्यांनी ते त्यांनी घेतले होते सोबत. ठीक आहे, ओके. सो आता आपण बघूया पुढचं. Shivaji Maharaj reach the Agra, Aurangzeb did not treat him due to the honour of this court. म्हणजे काय, शिवाजी महाराज तिथे पोहोचले होते आणि तेव्हा त्यांनी त्यांना हवा असा मान, जसं महाराजांना जो मान दिला पाहिजे तसा त्यांना मान न देता आपण म्हणजे न देता त्यांचा कुठे ना कुठे अपमान केलेला आपण बघू शकतो. So Maharaj give went on went his range and emperor then put him under the house arrest. आणि ह्याच्यात एक थोडासा कुठे ना कुठे रेंज म्हणजे कुठे कुठे ना कुठे त्यांनी एक संताप त्यांनी व्यक्त केला होता महाराजांनी आणि म्हणजे त्या संताप व्यक्त केला आणि तिथून ते निघून गेले होते. म्हणजे त्यांचे जे कोर्ट होते किंवा त्यांचा जो महाल होता तिथून म्हणजे दरबार बोलतो आपण बेसिकली, तिथून ते महाराज निघून गेले होते. राईट.
<coughs> सॉरी. आणि त्यानंतर आपण बघू शकतो, की महाराजांना हाऊस अरेस्ट म्हणजे त्यांना नजरकैदेमध्ये बंद केल्यासारखे आपण बघू शकतो. And then underrated by his action of his emperor, Maharaja devised a planning of escaping from the house arrest. आणि मग नंतर असेच म्हणजे खूप दिवस गेले होते तरी सुद्धा त्यांना आउट आउट म्हणजे त्यांना कल्पना आली होती महाराजांना, की आपण नजरकैदेमध्ये आहोत आणि आपल्याला बंद करून बंद कर म्हणजे बंदी करण्यात आले आहेत. तर त्याच्यातून सुटकायचं प्लॅनिंग त्यांनी केला होता. त्यांनी करायला सुरुवात त्यांनी केली होती. त्यासाठी त्यांनी काय केलं होतं, तर आपल्याला सगळ्यांना ती कहाणी माहिती आहे, की महाराजांनी आजारी असण्याचं नाटक केलं होतं आणि माझा आजार हा फक्त आणि फक्त गोरगरिबांना किंवा साधू संतांना किंवा पंडित लोकांना, ब्राह्मण लोकांना मिठाई देऊन अ, मिठाई देऊ देऊन म्हणजे मिठाईचा पेटारा बेसिकली ते पाठवत गेले होते आणि मिठाई देऊन अ, मिठाई देऊनच आपला आजार बरा होऊ शकतो अशा प्रकारचं आश्वासन किंवा विश्वास विश्वासात त्यांना घेतलं होतं. आणि नंतर त्याच पेटातून ते बसून ते आणि संभाजीराजे यांनी सुटका केली होती. हे असं अशा प्रकारचे चित्र आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. तर हाच जो सिनेरिओ आपण बघितला होता, हाच एक आयडियली त्यांनी करून आणि ते he escape from the Agra आणि अशा प्रकारची युक्ती लढून महाराज महाराज आणि अ, संभाजीराजे आपण बघू होतो यांनी आग्रातून सुटका केली होती आणि reach the Maharashtra safely after the few days. आणि काही दिवसानंतर ते महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सुरक्षित आले होते. He reaches the Rajgad while the returning from Agra, he uh, he had left Sambhaji Raje at Mathura and later the Prince Sambhaji was brought safely to Rajgad. While the Maharaja was away from Swaraj, the Veer Jijamata and uh, associate of the Shivaji Maharaj looked after the administration of Swaraj. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण म्हणजे फक्त याच याच मोमेंटला नाही, तर जेव्हा जेव्हा आपण महाराज कधी स्वराज्याच्या बाहेर असतो, स्वराज्याच्या बाहेर असणं म्हणजे काय, तर कोणत्या चाल if suppose that Shivaji Maharaj is in war or something kind of or something the for the visiting or something kind of uh, or something the things that he is away from the Swaraj, अशा प्रकारचे काही कोणत्याही गोष्टीमध्ये म्हणजे ते भले लढाईसाठी असो किंवा कोणा भेटीसाठी असो किंवा काही काही कारणास्तव जर शिवाजी महाराज हे जर अ, आपण आपण बघू शकतो जर स्वराज्याच्या लांब असतील तर स्वराज्याला तेव्हा त्यांचा ऍडमिनिस्ट्रेशन किंवा त्यांचा जो कारभार होता तो जिजाबाई, जिजामाता जे आपण म्हणतो ते आणि काही जे असोसिएट होते शिवाजी महाराजांचे ते ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजेच काय कारभार हा स्वराज्याचा बघत असे. On the offensive against Shivaji Maharaj and immediately after the returning from Agra, Mughal did not want any conflict with the uh, Maharaj did not want any conflict with the Mughals. However, he wanted to recapture the fort and territories given to the Mughal as per the Purandar Treaty. For this, he prepared the comprehensive and the bold plan. It was the his strategy to capture the fort by sending the well-equipped army on the one uh, on the one hand and the, on the other hand to keep the Mughals unstable by involving the territories of the Deccan under his control. म्हणजे त्यांनी कोणता प्लॅन केला, तर त्यांनी अशा प्रकारचा प्लॅन केला होता. येस, म्हणजे त्यांनी अशा प्रकारचा प्लॅन प्लॅन केला होता, त्याबद्दल आपण बोलूया. ओके, सो म्हणजे अ, म्हणजेच काय तर महाराजांनी एक अतिशय अ, सुंदर असा आणि एक अतिशय स्ट्रॅटेजिक त्यांनी प्लॅन केला होता. त्या प्लॅनमध्ये त्यांनी काय केलं होतं, तर एकाच अ, हातामध्ये म्हणजे एका ठिकाणी ते म्हणजे अ, जो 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 काही किल्ले आपण दिले होते मुघलांना, जो पुरंदर करारामध्ये जे काही पुरंदर ट्रिटीमध्ये जेवढे काही किल्ले किंवा फोर्ट्स आपण त्यांना दिले होते, ते fort to to get that back to in the स्वराज्य. म्हणजे ते स्वराज्यामध्ये पुन्हा एकदा मिळवून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि दो आणि दुसऱ्या हातीमध्ये त्यांनी काय प्लॅन केला, तर आपण वेगवेगळ्या टेरिटरीजमध्ये असे असंतोष किंवा अ, अनस्टेबिलिटी क्रिएट करून आपण अ, मुघलांना कुठे ना कुठे बिझी ठेवूया, अशा प्रकारचं एक चित्र किंवा अशा प्रकारचं त्यांनी स्ट्रॅटेजी केलं होतं. आणि Maharaj attack the Mughal territory of the Ahmednagar and the Junnar. Then he recapture the several fort such as Sinhagad, Purandar, Lohagad and then we can see the Mahuli, then Karnala and Rohida, one after the other. म्हणजे त्यांनी काय केलं, त्यांनी त्यांनी एक प्लॅन केला, की आपण एका साइडला आपले जे सैन्य आहे ते अच्छे चांगल्या प्रकारचे वेल इक्विप म्हणजे army well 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 army आपण अ, किल्ला किल्ला जिंकण्यासाठी आपण त्यांचा उपयोग करूया आणि दुसऱ्याच ठिकाणी सेम टाईमला जो एरिया त्यांच्या हातात असेल किंवा जो रिजन त्यांच्या हातात असेल मुघलांच्या हातात, त्यांच्यामध्ये तो कॅप्चर करायचा त्यांनी प्रयत्न करावा. म्हणजे काय होईल ह्याच्याने, की अ, इदर जर मुघल जर किल्ल्यावरती जर क लक्ष केंद्रित केले, तर आपल्याला हा एरिया भेटेल किंवा जर ते लोकं एरियाकडे आले, तर ते अ, आपल्याला म्हणजे कैचित पकडायचं जे आपण बोलतो बेसिकली कैचित पकडायचं त्यांनी कोशिश केली आणि कैचित पकडले सुद्धा. त्याच प्रकारच्या त्यांनी अ, शिवाजी महाराजांनी एक स्ट्रॅटेजी बनवली होती आणि त्या प्रकारे त्यांनी कामही केलं आणि त्याच्यात ते सक्सेस पण मिळ त्यांना भेटला. त्यांना तो यश पण भेटला. तो त्याच्यानंतर आपण बघू शकतो, की एक अ, वन वन आफ्टर वन म्हणजे एकानंतर एक अ, सिंहगड असो, पुरंदर असो, लोहगड असो, माहुलीगड असो, कर्नाळागड असो, रोहिदा असो, हे प्रत्येक एक अ, गड त्यांना भेटत गेला. तो फोर्ट एक त्यांना भेटत असे. And then the Maharaja attack the Surat for the second time आणि पुन्हा एकदा महाराजांनी सुरतवरती अटॅक केला आणि तिथून पुन्हा एकदा रेव्हेन्यू कलेक्ट करायचा त्यांनी जो कर वगैरे असेल तो त्यांनी कलेक्ट करायचा अ, कोशिश केली. And he fought the great battle with the Mughal at Wani Dhundri at Nashik district. आणि जेव्हा रिटर्न येतो सुरतवरून जेव्हा रिटर्न येत होते, तेव्हा त्यांनी एक मोठी अशी बॅटल केली होती. मोठी असा लढा दिला होता वाणी दिरोंदरी नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये. नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये वाणी धुरंधर एक जागा आहे, तिथं त्यांनी मोठा असा अ, अटॅक म्हणजे अ, एक वॉर त्यांना दिला दिलेला आपण बघू शकतो. आणि Maharaj defeated the Mughal Sardar Dhudkan or sorry Daud Khan, not not Dhudkan, sorry, Daud Khan in the great in the great battle after the Moropant Pingle. Oh, where it is? Yeah. After the Moropant Pingle, just hold on. Uh, let me go to that thing. Huh. After the Mo- uh, Moropant Pingle, he captured the Trim, uh, Trimbakad in near the uh, near the Nashik. म्हणजे यानंतर या वॉर नंतर आपण बघतो की नाशिकचा जो त्र्यंबकंड आहे तो मोनोपंत पिंगले अ, पिंगले ते कॅप्चर केलेला आपण दिसतो बघू शकतो. The Shivaji Maharaj was successful in the offensive that he had launched against the Mughal Sardar as uh, as such Tanaji Malusare, Mo- uh, Mo- Moropant Pingle, and the Prataprao Gujar, et cetera made the valuable contribution in this offensive or uh, offensives.
The Krishnaji Anant uh, Sabhasad as a contemporary chronicler thus described this campaign. He took or he he took as many as a twenty-seven forts in the four months and earned a great reputation for himself. म्हणजेच काय, तर या ठिकाणी आपण बघू शकतो की शिवाजी महाराजां शिवाजी महाराज जो स्वराज्याचं स्वप्न बघितलं होतं, त्या स्वराज्यासाठी जे ज्यांनी काही काम केलं होतं, त्याच्यात त्यांना कुठे ना कुठे यश हे मिळतच होतं. त्यांनी स्वराज्य अ, मुघलांच्या खिलाफ किंवा सरदार लाईक आपण बघू शकतो की जे अ, आपण तानाजी मालुसरे आपल्याला माहितीच आहे. नंतर मोरोपंत पिंगळे, नंतर अ, जीवा महाला अशा प्रकारचे, नंतर बाजीप्रभू देशपांडे अशा प्रकारचे जे सरदार होते, अशा प्रकारचे जे योद्धा होते, जे शिवाजी महाराजांसाठी आपले अ, प्राणसुद्धा द्यायलासाठी अ, देण्यासाठी तयार होते आणि दिले सुद्धा. अशा प्रकारचे जे व्यक्ती होते, ह्याचे जे लढाऊ लोकं जे शिवाजी महाराजांकडे होते, असे लढाऊ अ, व्यक्तीमुळे या यांच्याच मदतीमुळे स्वराज्य हे अ, प्रस्थापित झालं होतं आणि ते टिकलंही होतं. आणि त्यांनी एक अ, आपण बघू शकतो कृष्णाजी अनंत सभासद यांनी एक अ, एक मुला एक व्याख्या त्यांनी एक लिहिली होती. एक छोटीशी एक लाईन त्यांनी डिस्क्राईब केलं अ, म्हणजे स्वराज्याला डिस्क्राईब करण्यासाठी, स्वराज्याबद्दल सांगण्यासाठी, स्वराज्याची माहिती देण्यासाठी त्यांनी एक अ, चारोळी आपण जे बोलू शकतो, ते चारोळी चारोळीप्रमाणे त्यांनी एक अ, हे केलं, लिहिलं होतं. त्यात त्यांनी असं लिहिलं होतं की ही म्हणजे Shivaji Maharaj took as many as a twenty-seven fort in four month and earn a great reputation for himself. म्हणजेच काय, ते आपण मराठीत सुद्धा एकदा बघून घेऊया. तो बघा, चौ महिन्यात सत्तावीस गडे घेतली, मोठी ख्याती केली. अशा प्रकारचे अ, आपण बघू शकतो, अशा प्रकारचे चारोळी, अशा प्रकारचे अ, आपण वर्णन शिवाजी महाराजांबद्दल करण्यात आले होते आणि त्यांच्या हस्ते अ, okay. <clears throat> The Maharaja ascended the throne of Swaraj and he, uh, he now the became the Chhatrapati of the Swaraj. आणि बघा, या ठिकाणी आपण म्हणतो एवढा सगळा पराक्रम घडवून, एवढा सगळा आपण बोलतो विजय प्राप्त केल्यानंतर शिवाजी महाराजांचा आपण कोरोनेशन म्हणजेच काय, त्यांचा राज्याभिषेक झाल्यानंतर ते छत्रपती बनले होते. As a symbol of the sovereignty, the Rajyabhishek Sabha, the coronation era was started. म्हणजेच काय, तर सार्वभौमत्व, ओके, म्हणजे सगळ्यांच्या मताला काही ना काही कुठे ना कुठे अ, म्हणजे अ, सर्वांच्या आता सोव्हरनिटी म्हणजे काय, सार्वभौमत्व याचाच अर्थ काय, तर सगळ्यांच्या मताला काही ना काही किंमत आहे, अशा प्रकारचं एक अ, राज्य त्यांनी निर्माण केलं होतं, म्हणजे स्वराज्य. तर स्वराज्याचा अर्थ काय, तर बघा, स्वतःचे राज्य म्हणजे आपण आपल्या मताला किंवा आपण अ, आपल्या असणाऱ्या ॲक्शनला काही ना काही कुठे ना कुठे किंमत आहे, अशा प्रकारचं एक राज्य त्यांनी निर्माण केलं होतं. That we called as sovereignty. And the Rajyabhishek Sabha अ, अ, सभा म्हणजेच काय, तर कोरोनेशन एरा जो प्र- कार्यक्रम होता किंवा जो प्रोग्राम होता राज्याभिषेकचा प्रोग्राम, तो तिथे झाला आणि Maharaja became became the founder of new era. आणि अ, महाराज हे नवीन अ, काळाचे म्हणजे स्वराज्य या काळाचे ते नवीन फाउंडर झाले होते, म्हणजे ते निर्माते झाले होते. कारण महाराजांच्या नंतरच एक नवीन अ, काळ निर्माण झाला होता. म्हणजे पहिले कसं आपण मुघलांच्या राज्यात होतो किंवा आदिलशाही यांच्या अ, आपण अ, रूल रूल म्हणजे त्यांच्या आपण कुठे ना कुठे यांच्या अ, खाली आपण म्हणजे त्यांच्या राज्याखाली आपण राहत होतो. परंतु स्वराज्यामुळे, शिवाजी महाराजांमुळे भारतामध्ये एक नवीन काळाची, नवीन युगाची सुरुवात झाली होती. त्या युगाचं नाव म्हणजे स्वराज्य. So on the occasion of the coronation, the special coins were uh, minted. A gold coin called hon and the copper coin called Shivrai uh, was uh, was in the legend the Rajya uh, Sri Raja Chhatrapati inscribed on them. And thereafter all the royal correspondence. Okay, good. So uh, correspondence. तर म्हणजे त्यांनी काय सांगितलं, की जसा कोरोनेशन झालं म्हणजे राज्याभिषेक झाल्यानंतर अ, स्वराज्यामध्ये आपण जे चलन जे वापरण्यात आलं होतं, की त्याच्या प्रकारे दोन कॉइन्स वापर बनवण्यात आले. ते एक गोल्डचं कॉइन म्हणजेच अ, सुवर्ण सुवर्ण कॉइन आपण बोलू शकतो आणि कॉपर म्हणजे तांब्याचे कॉइन बनवण्यात आले होते. तर गोल्डच्या कॉइनला आपण हॉर्न असे म्हणतो. ओके, तर हॉर्नसाठी आपण अ, शब्द बघूया. हां, होन होनच त्यांनी बोललं. मराठीत सुद्धा होनच त्यांनी बोललंय. तर गोल्डच्या कॉइनसाठी होन बनला होता आणि अ, कॉपर कॉइनसाठी आपण शिवराय असं म्हणण्यात आलं आणि त्या शिवराय आणि त्या हॉर्नवर काय कोरण्यात आलं होतं? तर शिवरा अ, श्री राजा छत्रपती अ, श- श्री राजा शिवछत्रपती अशा प्रकारे त्याच्यावरती लिहिण्यात आलं होतं आणि कोरण्यात आले होते. आणि ते आपल्या अ, राज्याचे प्रतीक म्हणून ते जे कॉइन्स जे अ, असतात जे आपण बोलतो. कारण कसं असतं, प्रत्येक राज्यामध्ये आपला एक अ, काहीतरी वर्चस्व असावं किंवा आपला निशाणी म्हणून ते कॉइन्स वगैरे बनवण्यात आल येणं अ, येत असतात. त्याचप्रमाणे आपल्या अ, स्वराज्याचं सुद्धा किंवा शिवाजी महाराजांच्या राज्याचं सुद्धा अशा प्रकारे आपण बघू शकतो. हॉर्न्स आणि शिवराई बघू शकतो, राईट. आणि त्याच्यावरती काय लिहिलं होतं, काय कोरण्यात आलं होतं? श्री राजा शिवछत्रपती. ठीक आहे. इथे अशा प्रकारे आपले जे शिवाजी महाराज आहे त्यांना आपण बघू शकतो, राईट, त्यांचे फोटो. आता आपण बघूया कोरोनेशन म्हणजे त्यांची अ, कोरोनेशन म्हणजेच काय, तर राज्यसभा सॉरी राज्याभिषेक. तर बघा, the founding of the Maratha Swaraj involved the uh, relentless struggle over the thirty years. The Maharaja re- realized that now it is necessary for the Swaraj to win the generation recognition as the sovereign independent state. For this, the for, uh, formal coronation was necessary. On sixth June sixteen seventy-four, he had himself the coronation at the Raigad by Gagabhat. A learned or learned Pandit or Rajpatra or Rajpatra carried the word. The Kshatriya Kulavanta Sri Raja Shivachhatrapati, a dictionary, or we can say the dictionary showing the Sanskrit alternative for the prison or the Persian word was prepared. It was known as the Raj, uh, Rajya Vyavakosha. Okay, so हां, व्यवहारकोशा अशा प्रकारचा आपण शब्द बघू शकतो. त्यांच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर कोरोनेशन म्हणजे राज्याभिषेक. राज्याभिषेक करण्याची गरज का होती? कारण बघा, शिवाजी महाराजांनी जो एरिया होता किंवा शिवाजी महाराजांनी एक खूप असा मोठा अ, आपण जागा किंवा शिव- अ, मो- खूप मोठे असा एरिया त्यांनी जिंकून घेतला होता असं आपण बघू शकतो. म्हणजे त्यांच्या हातामध्ये किंवा त्यांच्याकडे खूप मोठी अशी अ, जमीन त्यांच्याकडे होती, त्यांनी जिंकून घेतली होती. अशा प्रकारे आपण बघू शकत होतो. परंतु तो जो अ, तो जो अ, म्हणजे तो जो भाग आहे किंवा तो जो भूभाग आहे, तो भूभाग किंवा ती जी लँड आहे, ती लँड एक कोणत्यातरी स्टेटला म्हणजे कोणाला मराठ्यांच्या स्टेटला किंवा महा मराठा साम्राज्य म्हणून हा जगासमोर उभा राहायला पाहिजे. यासाठी आपल्याला कोरोनेशन म्हणजे काय राज्याभिषेक होणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच काय की बघा कोणत्याही अ, जर एखादी फ्री लँड असेल आणि कोणाच्या तरी मालकीची असेल, जोपर्यंत त्याच्यावरती टॅग लागत नाही की ती कोणतीही जमीन आहे किंवा ही या जमिनीचा मालक कोण आहे, अशा प्रकारचा जोपर्यंत टॅग लागत नाही, तोपर्यंत त्याची जी एक आयडेंटिटी होते ते कुठे ना कुठे एक अ, सु- अ, अस्पष्ट असते किंवा ती स्पष्ट नसते. तर हे हा हे स्पष्टीकरण करण्यासाठी किंवा हे जे आयडेंटिटी होती हे स्पष्ट होण्यासाठी शिवाजी महाराजांनी काय केलं होतं, शिवाजी महाराजांना कोरोनेशन म्हणजेच काय तर राज्याभिषेक होणं that is must and that was and he felt the importance of that. म्हणजे त्यांना त्यांची गरज भासू लागली आणि त्यांना त्याचे इम्पॉर्टन्स त्यांना अ, कळालं होतं. यासाठी त्यांनी कोरोनेशन म्हणजे काय शिवराज अ, आपण जे राज्याभिषेकची जी प्रक्रिया आहे, राज्याभिषेक अभिषेकचा जो कार्यक्रम आहे हा घडला होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजे six June sixteen forty seven at Raigad. आणि ते पण कोणाच्या हस्ते तर गागा भट्ट यांच्या हस्ते त्यांचा राज्याभिषेक झाला होता. आणि त्या राज्याभिषेकमध्ये त्यांना एक टायटल म्हणजे त्यांना एक अ, नाव देण्यात आलं होतं, ते होतं श- अ, क्षत्रिय कुलवंत श्री राजा शिवछत्रपती अशा प्रकारचं नाव किंवा अशा प्रकारचं टायटल किंवा अशा प्रकारची अ, आपण नाम जे जसं आपण देतो अ, तशा प्रकारे शिवाजी महाराजांना नाम तिथे देण्यात आलेलं आपण बघू शकतो. आणि पुढे त्यांना अ, राज्य व्यवहार कोशा अशा प्रकारचे जे क- ग- गोष्ट त्या ते नाव आहे त्याने सुद्धा आपण ओळखायला लागलो होतो, राईट. तर अशा प्रकारे आपण बोलतो की शिवाजी महाराजांनी कोरोनेशन पण घेतला होता. म्हणजे हळूहळू हळू त्यांनी जिंकलेला जो प्रदेश होता, हळूहळू हळू त्यांनी जिंकलेला जो प्रदेश होता तो मराठा साम्राज्यामध्ये त्यांनी रूपांतर करून त्या मराठा साम्राज्यामध्ये प्रत्येकाला स्वराज्य आहे अशा प्रकारचे चित्र त्यांनी निर्माण केलं. आणि तशा प्रकारचा जो अ, एक म्हणजे अशा प्रकारचे चित्र निर्माण झाल्यामुळे एक नवीन युगाला, नवीन एराला अ, सुरुवात झालेली आपण बघू शकतो. And that's why he is the founder of the new era. ह्याच कारणामुळे की नवीन काळा अ, ह्याच कारणामुळे आपण बोलत होतो शिवाजी महाराज हे नवीन काळाचे अ, फाउंडर आहेत, सुरुवात करते आहेत. म्हणजे नवीन काळात त्यांनी सुरू केला होता आणि त्या काळाचं नाव म्हणजे स्वराज्य, म्हणजे स्वतःचं राज्य. म्हणजे क- okay, here was the thing. आता ना आपण पुढे बघूया क- काही काही गोष्टी आहेत ते. तर बघा, the coronation okay so the coronation of the Shivaji Maharaj was revolution. Okay, ज्याचं चालू असेल माईक त्यांनी अ, हे करा.
म्यूट करा. Uh, now here is the thing. So now we can see how the Shivaji Maharaj created or founded a new area called Swaraj. आता बघूया, the coronation of the Shivaji Maharaj was revolutionary event in the history of the medieval India. While the explaining the importance of this event, the Sabhasad, a contemporary chronicler, writes, it was uh, it was the no mean achievement for the Maratha king to become the such great Chhatrapati. म्हणजेच काय तर ह्या ह्या ठिकाणी असं सांगितलं होतं की राज्याभिषेक, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणे ही एक खूप मोठी घटना होती. मग आपण बोलतो ना मध्ययुगीन भारताच्या इतिहासातली सर्वात मोठी काळ होती, कारण त्यानंतर अ, मराठ्यांचं साम्राज्य होतं हे वाढतच चाललं होतं आणि मराठा साम्राज्यामुळेच आपल्याला स्वराज्य ही संकल्पना भेटलेली असा अ, भेटलेली आहे अशा प्रकारे आपण बघू शकतो, right. So here here is the thing. तर त्याच्यानंतर बघा, त्यानंतर अ, त्यांचा जो अ, म्हणजे क- ते आपण बोलतो शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक एक क्रांतिकारी घटना होती आणि त्यांच्या जे क्रांतिकारी घटनेला डिस्क्राईब करणार ते एक ओळी लिहिणे होते. That is Maratha पक्षाचा गेवडा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. मीन्स what means what की that they are saying की it was not no mean achievement for the Maratha king to become a such a great Chhatrapati. म्हणजेच काय, मराठी माणूस हा एवढा मोठा साम्राज्य हँडल करून, कारण बघा आतापर्यंत आपण बोलतो आदिलशाही, निजामशाही अशा प्रकारचे चित्र आपण बघू शकत होतो, राईट. म्हणजे ते कुठे ना कुठून अ, हां, म्हणजे आदिलशाही, निजामशाही अशा प्रकारचे चित्र आपण बघू शकत होतो. परंतु एक मराठी व्यक्ती, एक मराठा साम्राज्य एवढा भला मोठा आणि स्ट्रॉंग आणि आपण बोलतो अ, चांगला कर्तृत्वाने आणि स्वराज्य स्थापन करत आहोत, अशा प्रकारचे जे अ, घटना आहेत हे आपण अ, म्हणजे हे हे अशी घटना होणे हे सोपं काम नाही किंवा साधं काम नाही. अशा प्रकारचे <laughs> सिनेरिओज आपण बघू शकतो आणि त्या शब्दांमध्ये त्यांचं डिस्क्रिप्शन करण्यात आलं होतं. कोणाचं? शिवाजी महाराजांचं अशा प्रकारच्या शब्दांमध्ये डिस्क्राईब करण्यात आलं होतं की मराठा अ, मराठा साम्राज्य एवढा भला मोठा अ, भ- भला मोठा विस्तार होणे हे स- साधी गोष्ट किंवा सोपी गोष्ट नाही. So shortly after his uh, after this on twenty-fourth September sixteen forty-seven, the Shivaji Maharaj had the second uh, coronation performed under the guidance of Nischalapuri Gosavi. Nischalapuri Gosavi. And these were the two traditions of the religion ceremonies in India, the Vedic and Tantric. The Maharaja honored the both tradition and had the two coronation ceremonies performed. म्हणजे काय ती त्या म्हणजे आपण जे बोलतो सहा जूनला, जसं आपण बोलतो बरोबर, सहा जूनला सहा जूनला नाईन सिक्स्टीन सेव्हन्टी फोर म्हणजेच काय सहा जूनला जो त्यांचा कोरोनेशन झाला होता त्याच्यानंतर पुन्हा एकदा चोवीस सप्टेंबरला सुद्धा त्यांच्या कोरोनेशन म्हणजे राज्याभिषेक सॉरी हा राज्याभिषेक झाला होता. यावेळेस वेदिक अँड ट्रँटिक ह्या पद्धतीने त्यांचा झाला असल्या कारणाने आणि तो कोणाच्या हस्ते झाला होता? Under the guidance of Nischal Gosavi. तर निश्चल गोसावी यांच्या हस्ते किंवा ह्यांच्या अंडर तो सेरेमनी झाली होती. आणि याच कारणामुळे आपण बघू शकतो, महाराजांना हे एक नाही तर दोन राज्याभिषेक, दोनदा त्यांचा राज्याभिषेक झालेला आपण बघू शकतो. अशा प्रकारे आपले ग्रेट शिवाजी महाराज होते की त्यांचं एकदाच नाही तर त्यांचे त्यांचे दोनदा राज्याभिषेक झालेले आपण बघू शकतो, right? So here is the thing. तो बघा, ह्याच्यानंतर चोवीस सप्टेंबरला आपण आपण बघू शकतो, त्यांचा दो दोनदा किंवा दोन्ही पद्धतीने राज्याभिषेक करून घेतले होते, right? So here is the thing. ह्याच्यात कोणाला काय डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता आणि पुढचे जे पार्ट आहेत ते आपण बघणार आहोत नेक्स्ट सेशनमध्ये, ठीक आहे? तर कोणाला काय डाऊट असेल तर आपण विचारू शकता. Do you have any doubt, anyone?
नाही.